योग्य.
आणि याच्यामध्ये
छत्रपती शिवाजी महाराज की
आहे. सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे, अभिनंदन करायचं आहे. बंजारा कॉलनी संघ पुसद प्रथम क्रमांक
बहुत अच्छा फोटो निकालने.
या ठिकाणी. थोडं थांबा,
जगद्गुरु संत श्री सेवालाल महाराज की.
थोडं
असं पाहिजे ते. जय.
थोडं.
अबे अबे घोरू नको. हे वय म्हणते, घातलं बाजूच्यावर नाव. काय चाललं, काय गद्दार आहे मी तू. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही आलेलो आहोत व्हॉलीबॉलचे सामने खेळायला परत यवतमाळला. गेल्या वेळेस सामने होते ते यवतमाळलाच होते, आज वेगळ्या ठिकाणी आहेत. जरा दाखवा कॅमेरामॅन, असं फिरवा जरा असं.
कॅमेरामॅन फिरा थोडंसं.
आता परत या इकडं, परत असं गोल फिरून जा वाटल्यास. हा, आणि आम्ही आहे ना, आम्ही टी शर्ट किट नवीन आणलेली आहे.
बढिया बढिया. इथे तीन है एव्हरग्रीन चौदा, छत्रपती एकोणवीस.
आमची किट आहे गाडीमध्ये. आम्ही जरा साईची वाट पाहत आहोत आता. तर साई आल्यावर आपण जरा किट म्हणजे अशी नॉर्मल आम्ही केली की किट बनवायला ना बरेच दिवस लागत होते, कारण त्याच्यावर प्रिंटिंग वगैरे नाव हे ते करायला दहा पंधरा दिवसाचा कालावधी गेला असता. त्याच्यामुळे आम्ही एका रंगाच्या सहा टी शर्ट सात टी शर्ट बोलवल्या. त्यामध्ये पण साईजनुसार जरा फरक होऊन नवीन टी शर्ट आलेल्या आहेत. तर त्या टी शर्ट टाकून आपण खेळणार आहोत. तर आता आम्ही पाहत आहोत साईची वाट. आता साई कधी येतो ते पाहू आपण. तिकडे काय झालं रे कुत्रा, साई गेलाय चाबी घेऊन.
साई गेला चावी घेऊन.
ठीक आहे, तर आता साई आल्यावर भेटू.
खतरनाक आहे पाहिजे. काकाला सोडायला ते, काकाला सोडायला ते.
अरे आवरायला नाही ते त्याला.
काका कमॉन,
काकाला चेअरअप कर जरा.
काकाला फरफरडायला. काका घात.
हे कोणते, हे कोणता शब्द संग्रह आहे बे? फरफर ओढ असं कोणी ओढते का?
हे माझ्या डिक्शनरी डिक्शनरी आहे माझीवाली.
बरं, अच्छा तुझी डिक्शनरी आहे का फरफर ओढ?
घासत.
छत्रपती
आलेला आहे साई. पा भाई, आलता आला साई.
आणि साईना
किती वेळची वाट पाहत होतो आम्ही. चाबी घेऊन गेला फोर व्हीलरची आणि टू व्हीलर घेऊन गेला.
साईना आणली की.
चौदा एकोणवीस.
टी शर्ट आपल्याला ट्राय करून पाहायच्या आहेत सगळ्या. कुठे आहे, कुठे ठेवल्या? पुढे ठेवल्या का? माग मागे डिक्की उघड, इथं ठेव आणि इथं आपण ट्राय करून पाहू. असं मागे जरा बरं वाटतं.
हा, इथं इथं या शेलगोंडे आपला.
ह्याच्यात कोणत्या रंगाच्या आहे? आपण वेगळ्या बोलवल्या होत्या, त्यांनी दिल्या वेगळ्या.
एव्हरग्रीनचे सुरेश माली, एव्हरग्रीनचे पॉईंट
एक एक ट्राय करून पहा रे. हे
हा, हा, हा.
पंधरा, एव्हरग्रीन पंधरा.
तर कबड्डी टाईप वाटत आहे. आपण सांगितल्या दुसऱ्या, दिल्या दुसऱ्या, असं का रे?
काहून मामा असं काहून केलं?
अरे ते ऑरेंज वाले ना फोर्टी साईज पर्यंतच होते, तर आपल्याला फोर्टी टू फोर्टी फोर.
अच्छा अच्छा. आणि तुझी कोणती म्हटले ते हे आहे ना, चालेल ना, काय नाही, जरा व्यवस्थितच आहे जवळपास.
मध्ये अरे एव्हरग्रीन तेरा,
आहे का?
हो चला तर मित्रांनो, आता आपण आहे ना आधी ट्राय करून पाहू सगळे, ठीक आहे.
मारच वेगळंच फक्त मा- माझी.
आता ट्राय हो ट्राय करू आपण.
हो मित्रांनो, थांबा जरा. हे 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 सेन्सर्ड आहे, ए रेटेड आहे.
सेन्सर्ड आहे हे, हा दिसत नाही ते, ठीक आहे.
अडतीस तुम्हाला
पहा सगळी संघ रेडी झालेला आहे. ही एक किट साईज मुळे पहा अशी स्पायडरमॅन स्पायडरमॅन.
ते अबे हे पाय
हो अरे बापरे, बायसेप बावडी हे बा
बावडी बावडी होय बावडी.
हे पाय.
मस्त दिसत आहेत. स- सारख्याच आहेत ना सगळ्या? बघू. हा व्यवस्थित आहेत. इकडे आहे ना, पुढे आहे ना तू जरा पुढे. हा तर आता किट मध्ये आपला संघ उतरणार आज असा. आणखी एक प्लेयर आहे आपला, डमी प्लेयर.
हो रे.
दिसते सगळं खेळ.
हा <laughs> नाही
याचा भूप्रदेश पाय, भूप्रदेश
ये नोट चालतो रे.
ते फिटनेस लेवल आहे त्याचा, फिटनेस लेवल मेंटेन आहे त्याचा.
अरे मी खेळलो ना, माझे हे सगळे
तुला आली ना व्यवस्थित तार वेगळी नाही? हा मस्त आवगी एल लार्ज साईज जमली ना व्यवस्थित आली,
फार फार सुंदर.
ते सर म्हणे की तुम्हाला प्रिंट करायला उद्या उद्या दहा मिनिटात करून देतो
मस्त वाटत.
अरे बाप रे, बॉडी बॉडी रे मासोळ्या रे दिया तिकडे लई आहे ते.
म्हणे.
सॉरी सॉरी, डायरेक्ट डायरेक्ट विन तू तू डायरेक्ट विन.
काम दुप्पट काम तिप्पट असं काम आहे. चला तर आता आपण सामने खेळू आणि सामन्याला सुरुवात होत आहे. तुम्हाला जरा ग्राउंडवरचा वा- वातावरण दाखवतो.
किती वेळा आपल्याला किती वेळ आहे?
जरा विश्लेषण कर कसं आहे ग्राउंड. सामने पाय पा चांगली गर्दी जमलेली आहे
अतिशय उत्कृष्ट अशा
आणि आता सामन्यांना सुरुवात होणार.
तुमचा बहुत फॅन आहे म्हणते बाई,
चुरशीचे
कोण?
तुमच्यासारखा गेम करायचा आहे म्हणते.
अच्छा याला का? तू कुठला? पौरचा आहे का? अच्छा तुमच्या इथं सामने असतात ना, येतो ना आम्ही. हा चला, तुमच्या टीम आली की नाही?
आली आली.
आली ना.
आधी आधी ईश्वर चड्डी चालू आहे.
हा. ईश्वर चिठ्ठी चालू आहे का? ईश्वर चिठ्ठी कुठं आहे? हा? आ- आमचे गजूभाऊ, तुम्हाला आम्ही एवढा आवाज दिला, आले नाही तुम्ही.
मला माझ्यापर्यंत आवाज आला नाही, कारण की माझे गजूभाऊची टी शर्ट आली का?
अच्छा आवाज आला नाही का? इकडे लालाजी बसून होते ना, पहिले त्यांच्या जवळ गेल्या.
नाही नाही, माझे घनिष्ठ आणि जवळीक मित्र इथं बसून होते, त्यामुळं कसं आहे, मी यांची जवळीक साधली थोडीशी.
अच्छा घनिष्ठ मित्र. अच्छा त्यांच्याशी तुमचे जे स्नेह संबंध आहेत.
आणि आम्ही नाही का दादा जरासं आम्ही एवढं व्यस्त होतो कारण की या अगोदर एव्हरी ग्रीन कोणतं गेम, एव्हरग्रीन आणि दुसरी एक टीम कोणती होती मंडळाची,
हा तुम्ही काय करत होते ते सांगा. हा कसं कशात? एव्हरग्रीन एव्हरग्रीन हा एव्हरग्रीन आरोगार म्हणतो.
मुंडोदे मुंडोदे रामनगर.
या दोन टीमाला एक असा सत्तर वर्षाचा वृद्ध माणूस चेअरिंग करत होता, प्रोत्साहन वाढत होता खेळाडूंचा.
अच्छा अच्छा तर
त्या त्याबद्दल आम्ही थोडीशी इथे चर्चा करत होतो आणि जाबडे जाबडे चावत होते, त्याचा आनंद घेत होतो, म्हणून मी व्यस्त
चावत काय होती?
ते ते जाबडे चावत होते आणि तुम्ही आनंद घेत.
होतो. नाही ते त्यांची ती प्रकृती पाहून आम्हाला खरंच आमचा आत्मविश्वास वाढवायला जरा.
शैली होती अशी. हा हा अच्छा लालाजी
बरोबर आहे? नाही बरोबर आहे का? अगदी अगदी बरोबर आहे.
अगदी बरोबर आहे. हा अगदी हे शब्द कुठून कुठून आणला तुम्ही एवढा शुद्ध शब्द?
लहान लहानच्या मनातून, मना भावनातून. भावना.
ठीक आहे ठीक आहे, चला आपण ग्राउंड पाहू.
हो चला चला गद्दा.
चल.
सध्या लॉट्स पाडण्याची प्रक्रिया चालू आहे आणि अवघ्या थोड्याच वेळात चालू होईल.
अच्छा पड पडलेत का?
नाही नाही चालू आहे, फक्त नाव नोंदणी चालू आहे.
चश, चश्मा लगाओ ना सर, क्या नाम है आपका?
फायनल.
भूपेंद्र जोगी.
चला पहा बाई, लाल मातीचा ग्राउंड आणि मैदानावर असलेला जोश आणि जोश में होश. चला पडला का लॉट्स?
नाही बस काही क्षणात, अवघ्या क्षणात बस चिठ्ठ्या काढतील.
अच्छा, म्हणजे चिठ्ठ्या काढतील ना आता, तर ती प्रोसेस माहित आहे आपल्या प्रेक्षकांना. याच्या आधी आपण जेव्हा यवतमाळला आलो होतो तेव्हा ते प्रे हो नाही
या थोडस इकडं इकडे मध्ये या थोडस. हा
घे तू बना भाऊ भाऊ.
हो तुम्ही घ्या, तुम्ही करा, चालू ठेवा.
नाही नाही नाही, चालू चालू चालू.
किती संघ आहेत भाऊ?
दहा झाले.
दहा झालेत ना, करून टाका.
सांगी ये दारव्हा
आणि इकडे यवतमाळचे असतील ना?
हा
नाही, यवतमाळचे संपले.
संपलेत का?
संपले आहेत माझं.
हे आपला संघ. ओहो, काय उठावदार, काय स्पेलिंग आलेले आहे, एक नंबर जबरदस्त. वर्ल्ड कपचे जे हे आहेत कॅप्टन्स आता इथे उभे उभे राहणार आहे.
ट्रॉफी घेणार आहात तुम्ही?
या ना तुम्ही इकडे. आणि छत्रपती Worriers क्रीडा मंडळ आयोजित व्हॉलीबॉलचे खुले सामने, प्रथम बक्षीस, फोकस ऑन फर्स्ट प्राइज.
मी तिकडे रोख का एकवीस हजार एकशे एक रुपये तृतीय बक्षीस.
हा, नंतर सेकंड, तृतीय आहे का डायरेक्ट? मी म्हटलं द्वितीय डायरेक्ट एवढा कमी कसा?
डायरेक्ट
अच्छा द्वितीय तिकडं आहे, असं फार दूर असं हे केलेलं आहे.
तृतीय.
ठीक आहे, या मामा,
नवीन काहीतरी हे आहे, संकल्पना फार नवीन आहे.
या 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 महाप्रसाद, <laughs> लास्टचा महाप्रसाद.
लहान
पहिले हो अरे
तू काय लहान आहे का रे ते
नाही, मी
पहिले पैसे
काढायला
मदत मदत करू राहिलो मी.
पैसे यायचे हा, पहिले पैसे घेऊन मग याच्यावर मॅच लागले मग खेळत नाही म्हणते.
मदत करायला, अशा फोल्ड करायला मदत करताय? गजूभाऊ, गजूभाऊची शूटिंग. भाऊ नमस्कार.
एंट्री यायचे
नवीन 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 ब्लॉगिंग चॅनल सुरू करतात गजूभाऊ आता.
लक्ष्मीनगर एक आणि पाहू
ते काय म्हणत आहे, थांबता काय म्हणत?
अकोला
मसेला एंट्री फी.
देणार बा. हा आता एंट्री फी तर दे पहिले.
लक्ष्मीनगर ए.
चला याच्यासोबत मॅच लागली आम्ही खेळत नाही, जाऊ दे ना.
काय आहे असं?
हे आहे
याच्या हातात देऊ नका, हे लॉट्स वन साइड पाडले
डमी टाका ना त्याच्या.
हो, टाकले टाकले टाकले.
टाकले. चला घ्या,
एक बारकं पोरगं बोलवा ना कोणतरी.
एखाद बारक पोरग पोरग बोलवा.
साई साई साई.
साई आहे ना लहान रे कुठे?
मी मी
अच्छा हा लहान मुलगा पाहिजे का? या या
सर्वात लहान.
ते पहिली चिठ्ठी निघेल हा, ते
सर्वात लहान.
हा
सोळा नंबर जाईल हा.
अच्छा
जे दुसरी निघेल एक,
एक नंबर.
एक नऊ,
नंतर जाईल नऊ, नंतर आठ, मग याच्या याच्यातून ठीक आहे ना. आणि याच्यातून दोन टीमा निघेल, ते पण प्राईजसाठी निघेल.
ठीक आहे.
मग इथं लिहून टाक ना असं एक दोन तीन चार.
राहुल दादा डमी टाकायला लागेल ना सोळासाठी, मग नवच टीम आहे वाटते ना.
हा उचल एक चिठ्ठी उचल,
एक एक काढ, एक एक
चांगली उचल बा.
दाखव तिकडे, दाखवते व्हिडिओ चालू आहे तिकडं.
मी
एकदम स्मार्ट बनवून ना तू तर झाला.
बाय.
मग काय, बाय बाय.
हम्म इकडे काढ काढ एक एक काढ.
काढ खालचे सगळे बाय.
मिक्स केलं नाही का बरोबर?
बाय बाय.
मिक्स कर ना बे.
केले केले मिक्स केले, मिक्स केले मिक्स केले.
मिक्स कर मिक्स कर.
आता वर.
ओके, तर अशा प्रकारे लॉट्स पडलेले आहेत.
अतिशय उत्कृष्ट, फार चांगले मी लॉट्स पाहिलेले आहेत.
गजूभाऊ कसे वाटले तुला लॉट्स?
लॉट चांगले पडले, म्हणजे पाहिले नाहीत.
चांगले होते ना? चांगले पडलेत, म्हणजे व्यवस्थित पडले.
किती पडलेले आहेत?
ईश्वर चिठ्ठी आहेत जसे पडले तसे. आता आपण आता आपला सामना आहे मसोल्यासोबत.
संड ग्रुप दोन आणि मावळा सहा.
ठीक आहे, मसोल्यासोबत सामना आहे आपला. पिंग करा. काय विषय काय?
या या
आठ दोन अशी गुणसंख्या झालेली आहे.
एक तिकडे चाल ना, इकडे आता जास्त आवाज.
आठ दोन आठ दोन अशी गुणसंख्या झालेली आहे. पुष्प
काय म्हणा, काय म्हणणं आहे तुझं?
मिस्टर आदी हा
गुणसंख्या लक्ष द्या.
हा.
तुमचा फार मोठा फॅन आहे आणि याची इच्छा आहे तुम्हाला हरवण्याची
अच्छा अच्छा अच्छा.
आणि नऊ दोन नऊ दोन अशी
आणि सुदैवाने आज आज याचा राऊंड तुमच्यासोबत लागलेला आहे.
अच्छा, मसोल्याचा संघ, मसोला
गुणसंख्या झालेली आहे.
हा मसला संघ आहे हा.
संघाचा आहे का? तुझं नाव काय? बेस्ट लक तुला,
नऊ दोन नऊ दोन
हा
हरव अशी इच्छा आहे माझी.
अंडर फाईव्ह मध्ये हरवल्यावर पाचशे रुपये
चांगले.
आणि एखादा छातीत
हो
बक्षीस
बॉल मार,
हो, काही विषय नाही, हरव.
श्री बाबुडा स्पोर्ट्स
काय विषय नाही,
आम्हाला चांगलं
यांच्याकडून.
आवाज चांगला वाटेल.
वाटेल उलट एखाद्या युवा प्लेयरनं आपल्याला हरवावं, त्याची इच्छा असली तशी, तर त्यांना हरवलं तर काय चुकीचं? आपणही असंच हरवलं ना आपल्या सिनियरला, मग त्यांना आपल्याला हरवलं तर काय चुकीचं?
बरोबर आहे. आपल्या कर्माचे पुढं.
कर्माचे फळ येतील ना वापस.
आणि एक पॉइंट वाढलेला आहे.
चला मित्रांनो, हे पहा आता सुरू आहे सामना. आणि वाजले किती रे?
वाजले बारा,
एक वाजला, एक एक वाजलेला आहे. आपण एक सामना जिंकलेला. हा, बारा पंचेचाळीस झालेत रात्रीचे आणि आम्ही एक सामना जिंकलो.
बारा पंचेचाळीस.
आज थंडी नाही. अं, आम्ही चेअरिंग देणार आहे. चेअर कसा करतो येऊ दे त्याच्याकडे. हा
मार संदीप, संदीप, संदीप मार,
जोर जोर
बहुत बढिया.
संदीप
संदीप तू मारू शकतो. संदीप, संदीप तू मार शकतो.
तेव्हा हसायला लागला.
संदीप पाय पाय मारते पाय, तू मार.
त्या दिवशी संदीप, संदीप मा संदीप जोरात संदीप. तर भाई आता हे सामना चालू आहे. अं, दोन तीन दोन अडीच तास झाले भाऊ,
दोन तास झाले.
दोन तास झालेत. तर गजूभाऊच काहीतरी म्हणणं आहे की खेळाडूंबद्दल काहीतरी त्याला सांगायचं आहे. काय म्हणणं आहे तुझं?
खेळाडूंबद्दल असं सांगायचं आहे आपल्याला की हे जे खेळाडू आहेत हे खरे व्हॉलीबॉल फायटर आहेत.
हा, अच्छा, कारण काय याच्या माग?
म्हणजे यांच्या मागं असं कारण आहे की थंडी किती जरी पडली, किती असो, गेम काही सोडत नाहीत, खेळ पण काही सोडत नाहीत.
थंडी किती असो, हो हो, खेळायला आले ते एवढं. नाही नाही, बरोबर.
दोन्ही संघाला जिंकण्याची म्हणजे आश आतुरता, आस आहे, आकांक्षा सुद्धा आहे.
आतुरता आहे, आस आस आहे एक. हो,
आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे घरी खेळाडू असतात, जे झोपून आहेत गरमीला, असे जे खेळाडू आहेत, हां मला एक प्लेयर नाही, मला टीममध्ये जागा नाही, सगळे टॉपचे प्लेयर पाहिजेत त्यांना, थंडी आहे, थंडीमुळे आम्ही येऊ शकत नाही.
आता घरी जे आहेत समजा घरी बसले झोपून आहेत, कंटाळा केला ज्यांनी यायचा, दोन प्लेअर नाही, <laughs> थंडी आहे, हो, खूप लांब आहे,
असे जे खेळाडू आहेत ते दुसऱ्या दिवशी ग्राउंडवर मोठमोठ्या गोष्टी करतात की मी असं खेळील, तसं खेळील, असं खेळतो, तसं खेळतो होतो, हां आता जमत नाही, आ तसं काही विषय नसते.
हो, नाही खेळायचो असं, हो हो तर खेळत होतो, आता जमत नाही, आता जरा हे झालं, तर तसं काही विषय नसते समजा, तसं काय ते खरे खेळाडू पहा भाई.
बघा हे आहे खरे खेळाडू.
आणि हे जे प्रेक्षक सुद्धा जे बसलेले आहेत हे सुद्धा खेळाडूच आहेत.
इतका सुंदर असा सामना सुरू आहे. हो पहा चंद्र. हो हे खेळाडूच आहेत, हे पाह पाहत आहेत. तीन वाजता आता जास्त प्रेक्षक नसतात, सकाळी येतील समजा.
हे हा नाही, हे जे प्रेक्षक खेळाडूच आहेत सर्व, हा, कारण की यांच्यानंतर त्यांचा सामना आहे आणि त्यांना पण खेळायचा आहे.
हो खेळाडूच आहेत, कारण त्यांना आवड आहे ते. हो बरोबर. हो पहा भाई किती अडीच तास, ते दोन अडीच तास झाले त्याला. ठीक आहे, चांगला संदेश.
Okay, welcome.
<laughs> रात्री आता वाजलेले आहेत तीन आणि तीन वाजता प्लेअर पहा आमचे.
हे म्हणजे नाश्ता चालू आहे का? तीन वाजले ना आता, हे नाश्ता आहे ना सकाळचा.
नाश्ता चालू आहे आता. हा सकाळचा सकाळचा आहे उपहार ते. हा तर भाई मित्रांनो आता झालेले आहेत सामने आणि सामने आता थांबवलेले आहेत. तर आता आम्ही आलो झोपायला. पहा तुम्हाला व्यवस्था दाखवतो आमची. हे पहा डोळे चमकीले. हे पहा इकडे झोपायची व्यवस्था आहे. बोल रे काय करतो, हे काय म्हणणं आहे तुझं? काय म्हणणं आहे बाई चिखली संघ. त्यांना हरवलं यांना. तर आता असा विषय झाला तो. आणि गलबला गलबला गलबला, चला रे, शांती रे शांती रे. अरे का मनोज कशी मस्ती चाललाय. खिच खिचा. हे बाय फुलसावंगीचा संघ. वा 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 वा, कैसा कैसा, वापिस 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 एक बार. हे बाय याला म्हणतात जो डेंजर काम आहे. तर मित्रांनो आता आमची झोपायची वेळ झालेली आहे, सामने झालेले आहेत बंद. आणि आता अ? नाही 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 बहुत बडा हो गया. तर आमची आता झालेली आहे झोपायची वेळ आणि आम्ही आता झोपत आहोत, कारण सामने झालेले आहेत बंद, कारण आता वाजलेले आहेत तीन. तर सकाळी दहा वाजता सामने सुरू होतील. तर भेटू आपण सकाळी दहा वाजता. हो मित्रांनो आता वाजलेले आहेत सकाळचे सव्वा चार आणि आम्ही जात आहोत मित्राच्या फ्लॅटवर झोपायला, कारण तिथे आहे ना झोप व्यवस्थित होत नाही.
सव्वा चार.
हो.
तर आपला एक मित्र राहतो इथे, त्याच्या फ्लॅटवर चाललो होतो आपण. आणि पहा सकाळच्या चार वाजता हा
आज यवतमाळचे पोहे खायची अशी इच्छा आहे माझी. सकाळी सकाळी यवतमाळचे पोहे खायची इच्छा आहे. रस्त्यावाले तर्री पोहे, तर्री पोहे हा मिळतात नाही इथे समोर, बस स्टॉप समोर.
रस्त्यावाले पोहे का आता चार वाजता? आता यावेळी
हो ना. अरे बघून तर घे मित्रा तू.
बरं भाऊ आता चार वाजलेले आहेत आणि चार वाजता पहा यवतमाळ शहरात आम्ही चालतो आता सध्या तरी.
सध्या तरी सर्व यवतमाळ झोपलेला आहे आणि आम्ही पागलासारखं जागे आहोत.
चला
जागी.
आम्हाला काही काम धंदे नाही.
चला चला. नो पहा आता आम- आलो त्या भूत बंगल्यात, तो पाहतो भूत. अरे हे तर डरावणंच आहे काम. ह चला कोण दोन गाड्या आहेत, नेली एक, नेली एकच आहे.
चला भाई, आता आपल्याला जायचं वरती. चला रे चला, घ्या आपलं पांघरायचं गिंगरायचं घेतलं का?
चला रे बा पोरं, मी तर घेतलं, माझी सोय आहे आपली.
चलो पारे बाबा, मला पुढे येऊ द्या रे. असं खंडरच आहे रे हे तर. अरे वा. अरे हो ना, काय रस्ता लक्षात येत नाही. हा, ते तसंच वाटलं ना, रस्ताच सापडत नव्हता. बापरे बापा, हो हो, डेंजरच आहे. पहा बाई, हा आपल्या मित्राचा फ्लॅट. कारण हे इथं आहे बांध टाकलेला, याच्या पलीकडे चप्पल ना नाही नेऊ शकत, काढा लवकर लवकर. तर मित्रांनो, आता आलो आपण. काय चष्मा
चष्मा
दिसत नाही का तुला?
चष्मा लगाव ना सर.
याला चष्मा लागले लावल्याशिवाय दिसत नाही, म्हणून तो प्रॉब्लेम आहे. तर आता आपण आलोत रूमवर आणि इकडे दुसरे पण कोण कोण आहेत मित्र झोपलेले आहेत.
चष्मा लगाव ना सर.
तर आता आपणही झोपू आणि सकाळी भेटू फास्टमध्ये.
सकाळी भेटू. Good night.
Good night, tata, bye bye, see you. जुल्फे. काय काय करू राहिलं काय त्याला नाही घेत तुर्रा आहे दामे थोडं थोडं गवत.
दामे आहे का? बकासूर साला.
हे तुरा ए अबे घोरू नको.
हे हे नाही
हे वय म्हणते, घातलं बाजूच्यावर नाव. काय चाललं, काय गद्दार आहे मी तू.
काय झालं हे? हे
ठीक आहे ना, सकाळी पण.